सांगणार आहोत छत्रपती शिवाजी महाराज नेमके कोण होते आणि कसे होते आणि काय होते, हे या गीताच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करीत आहोत. 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरीच्या गडावरनं एका मुलाच्या रडण्याचा आवाज आला. 750 वर्षापासनं या महाराष्ट्रामध्ये अनेक आक्रमण होत होते. मराठी जनता कुठेतरी लपून बसलेली होती. भर दिवसा आमच्या आया बहिणींवर अन्याय अत्याचार होत होते. जनता उघड्या डोळ्याने ते अन्याय अत्याचार बघत होते. आई जिजाऊंना नेहमी खंत वाटत होती की या महाराष्ट्रामध्ये या महाराष्ट्राचा वाली अजूनपर्यंत जन्माला आला नाही. आणि म्हणून 7 महिन्याचा गर्भ असताना आई जिजाऊ घोड्यावरती स्वार होऊन हातामध्ये तलवार घेऊन आई भवानीच्या दर्शनाला गेल्या. 7 महिन्याचा गर्भ असताना आणि भवानीकडे विनंती केली, अगं भवानी आई, सूर्यासारखा तेजस्वी बाळ माझ्या पोटी जन्माला घाल, जो हिंदूंची अस्मिता जागृत करेल आणि सर्वांना भगव्या ध्वजाखाली एकत्रित करेल, असा मुलगा, असा लेकरू माझ्या पोटी जन्माला घाल. शेवटी ती तारीख आली ज्या तारखेची सर्व महाराष्ट्राला आतुरता होती आणि ती तारीख म्हणजे 19 फेब्रुवारी 1630. रायगडावरनं, शिवनेरी गडावरनं आणि कितीतरी गडावरनं हसण्याचा आवाज आलेला होता. का? कारण राजे शिवबा जन्माला आलेले होते. बाळ शिवबा जन्माला आलेत आणि जी जनता मुठीमध्ये जीव घेऊन कुठेतरी लपून बसलेली होती, या जनतेचा वाली जन्माला आला.
1680 मध्ये महाराज गेले, फक्त 50 वर्ष महाराज जगले. मनुष्य किती जगला याला महत्व नाही, मनुष्य कशा प्रकारे जगला याला महत्व आहे. आज 350 वर्ष झाले तरी सुद्धा प्रत्येकांच्या ओठातून राजांचं नाव येते. ही महाराजांची कीर्ती आहे. आणि म्हणून या कार्यक्रमाच्या माध्यमातून एक संदेश घ्यायचा आहे. आम्ही आजपर्यंत कसं जीवन जगलं हे महत्त्वाचं नाही, पण यापुढे आम्ही कसं जीवन जगणार आहोत, आम्ही गेल्याच्या नंतर 5 लोकांच्या तोंडून आमचं नाव आलं पाहिजे, असं काहीतरी कीर्ती माणसाने करून जायला पाहिजे. आणि म्हणून हे सुंदर असं गीत त्या राजांच्या चरणी अर्पण करतो, सर्व आया बहिणींच्या चरणी अर्पण करतो. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय आम्हा सर्वांच्या हृदयावर. जरा दोन चार टाळ्या होऊ द्या, टाळ्या. Monitor monitor. जय हो. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर, शिवरायाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर.
सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर,
तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर.
रयतेसाठी वार झेलले आपुल्या निधड्या छातीवर,
आपल्या निधड्या छातीवर, आपल्या निधड्या छातीवर.
सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर. राजांनी आम्हाला स्वराज्य दिला, आम्ही सुराज्य केलं नाही. का? कारण आजही बलात्कार हा शब्द आमच्या कानावरती येतो. आजही आया बहिणींवर अन्याय अत्याचार हे शब्द आमच्या कानावर येतात. हे शब्द ज्या दिवशी नाही येणार ना, त्या दिवशी ज्या महाराष्ट्राची ओळख महाराजांनी करून दिली होती ना, तो महाराष्ट्र झाल्याशिवाय राहणार नाही. राजांच्या काळामध्ये एका गरीब मुलीवर अन्याय अत्याचार झाला आणि करणारा होता रांझाचा पाटील. महाराजांनी यशाजीला सांगितलं, यशाजी अहो या गरीब मुलीवर अन्याय अत्याचार करणारा कोण? यशाजीने सांगितलं, महाराज तो रांझाचा जो पाटील आहे ना, त्याने या मुलीला अन्याय अत्याचार केलेला आहे. राजांनी सांगितलं, तुम्ही रांझाला जा आणि रांझाच्या पाटलाला पकडून आणा. यशाजी आपले सैनिक घेऊन गेले, परंतु पाटील गावचा पाटील होता, पाटील मगरूर होता, पाटील आला नाही. शेवटी स्वतः छत्रपती शिवाजी महाराज रांझाच्या पाटलाकडे गेले आणि रांझाच्या पाटलाला पकडून आणलं. आणल्याच्या नंतर काय केलं राजांनी? राजांनी त्याचे दोन्ही हातपाय कापले. ही शिक्षा जर बलात्कार आणि अन्याय अत्याचार करणाऱ्याला झाली असती तर या महाराष्ट्रामध्ये बलात्कार हा शब्द सुद्धा राहिला नसता. आणि म्हणून जे शासन बलात्काराला महाराजांनी दिले, हे शासन लागू करावं लागेल, हे सांगावं लागेल आम्हाला. आणि म्हणून त्या राजांच्या चरणी बोलायचं आहे काय? सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर,
तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर.
रयतेसाठी वार झेलले आपुल्या निधड्या छातीवर,
आपल्या निधड्या छातीवर, आपल्या निधड्या छातीवर.
प्राणपणाने लढले मावळे भरवसा ज्या राजावर, प्राणपणाने लढले मावळे भरवसा ज्या राजावर.
छत्रपती शिवाजी महाराज की।
सर्वांनी जय म्हणायची आहे बरं का, सर्वांनी जय म्हणायचं आहे. त्या राजांमुळे आम्ही इथे बसलेलो आहोत, ती कृपा आहे त्या महाराजांची. त्यांच्यामुळे आम्ही जिवंत आहोत, त्यांच्यामुळे आम्ही इथे बसलेलो आहोत. आम्ही बसण्याचे हकदार छत्रपती शिवराय आणि ती माय जिजाऊ होती. एकदा सर्वांनी जयकार लावायची आहे.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की।
क्या बात है. माझ्या राजाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर, शिवरायाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर. आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर,
भगवा झेंडा दिसल्यावर, भगवा झेंडा दिसल्यावर.
जात पात ना धर्म मानितो जगला माणुसकीवर,
जगला माणुसकीवर, जगला माणुसकीवर.
आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर. राजे तुमची आठवण येते, तुम्ही पुन्हा जन्माला या. कशासाठी जन्माला या? कशासाठी सांगा ना. राजे पुन्हा जन्माला या, कशासाठी राजांनी जन्माला यावं? खर्रे खासाठी, दारू पिण्यासाठी? राजांच्या काळातले मावळे माहिती आहे तुम्हाला कसे होते? तर पूर्वीचे मावळे सकाळी उठे, सर्वांनी कान देऊन लक्ष देऊन ऐका. पूर्वीचे मावळे सकाळी उठे, अहो रणामध्ये सुटे, तलवार ढाल तुटे परंतु पीछे नाही हटे. आज परिस्थिती वेगळी आहे. आजचे मावळे कसे आहेत? झोपून लेट उठे, दारूच्या दुकानावरती सुटे, यांच्या ग्लास फुटे पण यांची दारू नाही सुटे.
कंडिशन आहे ही, तुमच्या गावातली नाही, आमच्या गावाकडली. विचार येते कधी कधी, आम्ही छत्रपती शिवरायांना फक्त रूपाने त्यांच्यासारख्या दाढ्या वाढवल्या आहे, मिशा वाढवल्या आहेत. राजे पुन्हा जन्माला या गाडीच्या टपरावर लिहितो आम्ही. आणि तीच गाडी जेव्हा बारच्या समोर उभी दिसते तेव्हा खरंच राजे तुमची आठवण येते. जेव्हा तीच गाडी मागे मुलीला घेऊन जंगलामध्ये दिसते तेव्हा राजे तुमची आठवण येते. आणि म्हणून विचार येते की राजांनी जन्माला यायचं तरी कशासाठी? आणि म्हणून आज आम्हाला हा विचार करावा लागेल. आणि म्हणून शेवटी म्हणायचं आहे काय, आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर, जात पात ना धर्म मानितो जगला माणुसकीवर. आणि म्हणून पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिवभक्तांच्या हृदयावर, पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिवभक्तांच्या हृदयावर. एकदा सर्वांनी सर्वांनी आपले दोन्ही हात वर करायचे, सर्वांनी, सभी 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 सभी. आम्ही कोणत्या पंथाचे आहोत, आम्ही कोणत्या जातीचे आहोत हा विचार करायचा नाही आहे. सर्व पंथाचे सर्व धर्माचे लोक या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांनी हात वर करायचे. आजी कर्णव असं दोनच हात दाखवायचे. ले लो भैया.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की.
माझ्या देवाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर, हो एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या देवाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर, शिवरायाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर, शिवरायाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर.
दगडावर.
चला धन्यवाद. एकदा जोर.